नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो,
तुमच्या गावासाठी नवीन घरकुलचं किती टार्गेट आलेलं आहे हे आपण आपल्या मोबाईलच्या माध्यमातून घर बसल्या दोन मिनिटांमध्ये चेक करू शकता. आता हे नेमकं कशा पद्धतीने चेक करायचं, चला या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती जाणून घेऊयात.
पण तत्पूर्वी मित्र हो, चॅनलवरती मात्र नवीन आला असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी आत्ताच सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल.
तर सर्वप्रथम मित्रो, आपल्याला P M A Y G dot N I C dot in या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर हे पेज आपल्यासमोर अशा पद्धतीने ओपन होणार आहे. आता या ठिकाणी आपल्याला उजव्या साईडला तीन रेषा दिसत आहेत पहा, या तीन रेषांवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या रेषांवरती मित्र हो क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने नवीन पेज आपल्यासमोर ओपन होणार आहे. आता यामधील आपल्याला पहिला जो ऑप्शन आहे आवास सॉफ्ट, या ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे. आवास सॉफ्ट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर परत आपल्यासमोर अशा पद्धतीने ऑप्शन ओपन होतील. यामधील दोन नंबरचा ऑप्शन आहे रिपोर्ट. या रिपोर्ट ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने नवीन पेज आपल्यासमोर ओपन होणार आहे. काही मेनू आपल्यासमोर ओपन होतील. यामधील पहिला ए ना कॉलमचा जो मेनू आहे म्हणजेच फिजिकल प्रोग्रेस रिपोर्ट. या फिजिकल प्रोग्रेस रिपोर्टमधील आपल्याला तीन नंबरचा जो पर्याय आहे gap between stages target to account verification या तीन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने नवीन पेज जे आहे ते आपल्यासमोर ओपन होणार आहे. आता या ठिकाणी काही फिल्टर्स दिलेला आहे. या फिल्टरमध्ये आपल्याला काही माहिती जी आहे ती सिलेक्ट करायची आहे. सर्वप्रथम मित्र हो, मी आपल्याला या ठिकाणी वर्ष जे आहे ते सिलेक्ट केलेलं आहे दोन हजार पंचवीस सव्वीस. तुम्ही या कॉलमवरती क्लिक करून तुम्ही वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस देखील सिलेक्ट करू शकता. जर तुम्हाला दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये तुमच्या ग्रामपंचायतीसाठी एकूण घरकुलचं किती टार्गेट आलेलं होतं हे पाहायचं असेल तर दोन हजार चोवीस पंचवीस हे वर्ष देखील तुम्ही सिलेक्ट करू शकता. आता मी दोन हजार पंचवीस सव्वीस या ठिकाणी सिलेक्ट केलेलं आहे, कारण नवीन आपल्याला टार्गेट किती आलेला आहे घर आपल्या ग्रामपंचायतीसाठी हे पाहायचं आहे. त्यासाठी मी दोन हजार पंचवीस सव्वीस या ठिकाणी सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर मित्रो आपल्याला खाली आणखी एक ऑप्शन दिलेला आहे पहा, या ऑप्शनवरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही ज्या घरकुल योजनेतून अर्ज केलेला आहे ती योजना जी आहे ती तुम्हाला या ठिकाणाहून सिलेक्ट करायची आहे. उदाहरणादाखल मी या ठिकाणी प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण सिलेक्ट केलेला आहे. आता त्यानंतर मित्रो आपल्याला खाली आणखी एक पर्याय दिलेला आहे ऑल स्टेट. या ऑल स्टेट ऑप्शनवरती आपल्याला परत क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर यातून आपलं राज्य महाराष्ट्र आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. महाराष्ट्र राज्य सिलेक्ट केल्यानंतर मित्र हो परत आपल्यासमोर आणखी एक कॉलम या ठिकाणी ओपन झालेला दिसेल. या कॉलमवरती आपल्याला या बॉक्सवरती क्लिक करायचं आहे आणि या दिलेल्या यादीमधून आपला जो जिल्हा आहे तो आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर मित्र हो परत आपल्याला आणखी एक बॉक्स या ठिकाणी ओपन झालेला दिसेल. या बॉक्सवरती क्लिक करा. तुम्ही जो जिल्हा सिलेक्ट केलेला आहे त्या जिल्ह्यातील सर्व तालुक्यांची यादी तुम्हाला दाखवली जाईल. यातून तुमचा जो तालुका आहे तो तुम्हाला या ठिकाणाहून सिलेक्ट करायचा आहे.
तालुका सिलेक्ट केल्यानंतर मित्रो आपल्याला खाली कॅप्चा दिलेला आहे. कॅप्चामध्ये तुम्हाला या ठिकाणी कधी बेरीज विचारली जाईल, कधी वजाबाकी विचारली जाईल. कॅप्चाचं जे काही योग्य उत्तर असेल ते योग्य उत्तर आपल्याला टाईप ऑफ कॅप्चा या बॉक्समध्ये टाकून घ्यायचं आहे. तर कॅप्चा व्यवस्थित टाका आणि सबमिट या ऑप्शनवरती आपल्याला आता क्लिक करायचं आहे. सबमिट या ऑप्शनवरती मित्र हो क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर नवीन पेज अशा पद्धतीने ओपन होणार आहे. सिक्युरिटीसाठी काही माहिती जी आहे ते मित्र हो मी ब्लर केलेले आहे. आता या ठिकाणी पाहू शकता आपण खाली आपल्याला यादी पाहायला मिळत आहे. तर पहिला जो कॉ-, कॉलम आहे तो म्हणजे गावांची यादी आहे, म्हणजे ग्रामपंचायतींची यादी या ठिकाणी दिलेली आहे. गावांची नावं तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. या कॉलममधून तुमचं जे गाव आहे ते तुम्हाला या ठिकाणी पाहायचं आहे. त्यानंतर मित्र हो दुसरा जो कॉलम आहे तो म्हणजे पंचायत टार्गेट, म्हणजे तुमच्या ग्रामपंचायतीसाठी किती घरकुलांचं टार्गेट देण्यात आलेलं आहे त्याची संख्या तुम्हाला या दोन नंबरच्या कॉलममध्ये पाहायला मिळेल. त्यानंतर मित्रो आपल्याला ही लिस्ट जी आहे ती या ठिकाणी असं डाव्या साईडला स्क्रोल करायची आहे, सरकवायची आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी कॉलम पाहू शकता, सँक्शन नावाचा कॉलम आहे. या सँक्शन कॉलममध्ये आपल्याला पाहायला मिळेल आपल्या ग्रामपंचायतीसाठी जे टार्गेट आलेलं आहे त्या टार्गेटपैकी एकूण किती घरकुलांसाठी सँक्शन देण्यात आलेलं आहे. तर अशा पद्धतीने मित्रो हो आपल्या ग्रामपंचायतीसाठी एकूण किती घरकुलाचं टार्गेट आलेलं आहे आपण पाहू शकता. आता या ठिकाणी तुम्हाला जर ही यादी डाउनलोड करायची असेल तर या ठिकाणी वरती एक ऑप्शन दिलेला आहे पहा, डाउनलोड पी डी एफ. तर या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये ही यादी जी आहे ती पी डी एफ स्वरूपामध्ये डाउनलोड करून घेऊ शकणार आहात. तर अशा प्रकारे मित्र हो घर बसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून तुमच्या ग्रामपंचायतीसाठी घरकुलचं किती टार्गेट आलेलं आहे हे अशा पद्धतीने चेक करू शकता. मित्र ही महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.